संसार माणसाला गोड लागत आहे. ऐका सज्जन हो, भोलेनाथाची सेवा करत असताना निष्काम भावनेने करा. परमार्थातली मागणी मागा. मागायचं असेल तरी परमार्थातलं मागा. संसारातलं जर मागितलं तर आमचे गुरुदेव सांगतात, शास्त्रातला एक श्लोक आहे, आपल्या अंतकरणातल्या साहेब पाच शक्ती निघून जातात. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये केशव बाबा पाच शक्ती आहेत. कोणत्या? श्री, री, ध्री, धृती आणि कीर्ती. पाच शक्ती आहेत. पहिली शक्ती आहे बाबा श्री. श्री म्हणजे लक्ष्मी, पैसा. पैसा कोणाची इच्छा नाही बाबा पैशाची? प्रत्येकाला पैशाची इच्छा आहे. सब पैसे के भाई. प्रत्येकाला बाबा पैशाची इच्छा आहे, पैशाची. सर्वजण पैशाच्या पाठीमागं लागले, परंतु ऐका, आपण पैशाच्या पाठीमागं लागू नये. आमचे गुरुदेव सांगतात, पैसा आपल्या पाठीमागं लागला पाहिजे, आपण पैशाच्या पाठीमागं लागलं पाहिजे. श्री म्हणजे लक्ष्मी, री म्हणजे लज्जा. आपण जर भगवान शंकराला संसारातलं मागितलं तर आपली बाबा री म्हणजे लज्जा, लज्जा आपल्या अंतकरणातली शक्ती निघून जाते. ध्री म्हणजे धैर्य. धैर्य, कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला ते कार्य सफल व्हावं, पूर्णत्वाला जावं, इच्छाशक्ती, आत्मविश्वास, त्याला धैर्य म्हणतात. ते धैर्य आपल्या अंतकरणातलं निघून जातं. तिसरी शक्ती बुद्धी. बुद्धी कशाला म्हणायचं? बुद्धी सूक्ष्मातला सूक्ष्म विचार, ते विचाराचं ज्ञान आपल्याला प्रदान करते, त्याला म्हणायचं बुद्धी. आणि शेवटी कीर्ती. टाळी वाजवा यांच्यासाठी एकदा जोरात. कीर्ती. आणि बाबा प्रत्येक मनुष्य साहेब कीर्तीच्याच पाठीमागं लागलेले. नुसती पळापळ चालू आहे कीर्तीसाठी. गावातली कीर्ती नाही, ती म्हणसाल तुम्ही तिच्या पाठीमागं लागले. विठाल विठाल. प्रत्येक जण कीर्तीसाठी. प्रत्येक पॉम्पलेटवर माझा फोटो यावा. प्रत्येक बाबा इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब, मी इकडं व्हायरल व्हावं. मोबाईलचा जमाना, येडे झाले हो, हँग झाले पोरं, हँग त्या मोबाईलनं. एवढे हँग झाले बाबा लोक मोबाईलनं, तुम्हाला काय सांगावं. मोबाईलचा वापर करा, मी असं म्हणत नाही. 20,000चा नाही, 50,000चा आणा. 50,000चा नाही, 5 लाखाचा आणा, पण त्याचा वापर व्यवस्थित करा. एवढे लोक हँग झाले साहेब. एक जण नोकरीहून सुट्टी झाली आणि सुट्टी झाल्याच्या नंतर मग ते मोबाईल पाहत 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 दुसऱ्याच्याच घरात शिरलं. त्याच्या बायकोला वाटलं आपलाच पती आला का, ती चहा घेऊन आली, ती मोबाईलच पाहत होती. हे बसलं, तिनं चहा दिला, तिचा खरा पती आला बाहेरून, ते मोबाईलच पाहत होता. त्याला वाटलं आपण चुकून दुसऱ्याच्या घरात आलो, वापस.
हा, कशाचा मोबाईल? मोबाईल हँग झाले लोक त्या मोबाईल. नुसतं कीर्तीच्या पाठीमागं पळापळ चालू आहे आपली. सांगतो तुम्हाला दृष्टांत कळण्यासाठी. हा, संभाजीनगरला कीर्तन होतं. जगन महाराज कथा सुटली काल परभणीहून, 1 ते 5 कथा झाली साहेब. आणि मग फोर व्हीलरनं आम्ही निघालो. आता टू व्हीलरनं आलो, फोर व्हीलर गाडीने निघालो. संभाजीनगरला जायचं समृद्धी महामार्गाहून. आमचे ड्रायव्हर होता, 100च्या स्पीडनं आमची गाडी चालू, 100च्या. आणि एक पोरगा आलं 15 वर्षाचं, बुलेट गाडीवर, चष्मा घातलेला, त्याचा एक दात पडलेला, टोंगळ्यावर पॅन्ट फाटकी, फटफट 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 आमच्या समोर गेली त्याची गाडी. ड्रायव्हर म्हणला, बाबा, तुम्हाला बाबा म्हणतो, बाबा आपल्या समोर गाडी गेली. म्हणलं जाऊ दे बाबा. तिच्या पाठीवर काय लिहिलं होतं माहिती का ज्ञानेश्वर महाराज? बघतोस काय रागानं, ओव्हरटॅक केलं वाघानं. म्हणलं वा रे वा, वाघ. वाघ गेला समोर, हॉटेल होती, हॉटेलवर चहा पिला. आमची गाडी समोर आली. समोर गेल्याबरोबर ड्रायव्हर म्हणतो, बाबा आपली गाडी समोर आली. असं म्हणणं फटफट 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 त्याची बुलेट केशव बाबा आमच्या समोर. काय लिहिलं होतं त्याच्यावर? बघतोस काय रागानं आणि ओव्हरटॅक केलं वाघानं. वाघ समोर गेला, एक खेडेगाव लागला अशा आसोल्यासारखं, आणि एक म्हैस आडवी आली रस्त्यावर, धडक धडक झाली, जाग्यावर पडलं, डोक्याला टेंगुळ, बेशुद्ध पडलं. साहेबाला, आमच्या ड्रायव्हरला म्हणलं उचला. उचललं, गाडीमध्ये टाकलं, संभाजीनगरला बाबा हॉस्पिटलला नेलं. 5 ग्लुकोज, 5 नारळ पाणी आणि 5 सलाईन आणि 5 इंजेक्शन दिले. 3 घंट्यानं बाबा ते जाग्यावर आलं आणि डोळे वासून असे माझ्याकडे पाहिलं रागानं. मी म्हणलं बघतोस काय रागानं, दवाखान्यात आणलं बाबानं. महाराज कशासाठी सांगितलं ज्ञानेश्वर महाराज? कीर्ती कीर्ती. प्रत्येक मनुष्य बाबा पळापळ चालू आहे फक्त कीर्तीसाठी. परंतु ऐका दादा, कीर्तीसाठी पळू नका. जे काही आपल्या प्रारब्धामध्ये आहे, प्रारब्ध क्रियमान संचिताचा भोग अन्न मान धन हे तो प्रारब्धा अधीन. महाराज जे काही आपल्या कर्मामध्ये ते आपल्याला भोगावं लागतं, जे चुकत नाही. नाथ बाबा सांगतात भगवान शंकराचं नामस्मरण केल्याच्या नंतर शिव नाम उच्चारा आणि तेने कळी काळासी दरारा.
के
भगवान शंकराचं नामस्मरण केल्याच्या नंतर कळी काळ सुद्धा आपल्याला काही करू शकत नाही. हा जन्म मृत्यूचा हा फेरा आहे, या फेऱ्यातून आपण मुक्त होतो. एवढा भगवान शंकराचा नामाचा महिमा आहे. किती महिमा आहे हो? अरे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण सुद्धा त्यांचा नामाचा महिमा वर्णन करू शकले नाही. चौवदी जान साई शास्त्र कारण आणि 18 ही पुराण हरसी गाती.
नाही वर्णन करू शकले बाबा. चार वेदाचा जर आपण विचार करायला गेलो, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद, सहा शास्त्र, कपिलस्य, कनादस्य, गौतमस्य, पातंजली, सहा महात्म्यांनी सहा शास्त्रे लिहिली. 18 पुराणाचा जर विचार करायला गेलो, 11 शब्दापासून 18 पुराण निर्माण झाले. म, भ, ब, व, न, ल, आ, प, स, क आणि ग. किती झाले? चुकले का काही? परत मोजा. म, भ, ब, व, न, ल, आ, प, स, क आणि ग. 11 शब्दापासून 18 पुराणाची निर्मिती झाली. म अक्षरापासून दोन पुराण, मत्स्य पुराण, मार्कंडेय पुराण. भ अक्षरापासून दोन पुराण, भागवत पुराण, भविष्य पुराण. ब अक्षरापासून तीन पुराण, ब्रह्म, ब्रह्मवैवर्त, ब्रह्मांड. व अक्षरापासून चार पुराण, वायू, वामन, वराह, विष्णू. न अक्षरापासून नारद पुराण, ल अक्षरापासून लिंग पुराण, आ अक्षरापासून अग्निपुराण, प अक्षरापासून पद्मपुराण, स अक्षरापासून स्कंद पुराण, क अक्षरापासून कूर्म पुराण आणि ग अक्षरापासून गरुड पुराण. विठ्ठल.